परतीच्या पावसाने उंबरखेड परिसरातील शेतीचे मोठे नुकसान, शेतकऱ्यांच्या समस्यांकडे शासनाने लक्ष द्यावे. यशवंतराव आथरे. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील उंबरखेड परिसरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या परतीच्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विशेषतः कांदा रोप, द्राक्ष बाग, टोमॅटो तसेच इतर भाजीपाला पिकांवर मोठा फटका बसला असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. सततच्या पावसामुळे पिके पाण्यात बुडाल्याने मोठ्या प्रमाणावर उत्पादनाचे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर शासनाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी स्थानिक शेतकरी व संघटनांकडून जोर धरू लागली आहे. याबाबत शेतकरी संघटनेचे यशवंतराव आथरे म्हणाले की, सध्या सर्वत्र अति पावसामुळे द्राक्ष, कांदा, भाजीपाला या सर्वच पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. 7-8 महिन्यांपासून शेतकरी जीव तोडून मेहनत घेतो, परंतु निसर्ग वारंवार आपल्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. या परिस्थितीत शेतकऱ्यांनी आपल्या परिवाराची व स्वतःची काळजी घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. पिके आज गेली तरी परत उभे करता येतील, पण जीवाचे रक्षण हेच खरे धन आहे. ते पुढे म्हणाले की, लाख वेळा पिके नष्ट होतील तरी शेतकरी पुन्हा उभा राहील. एक दिवस नक्कीच सुगीचा उजाडेल. अन्नदाता सुखी झाला तर देशही सुखी राहील. या नैसर्गिक संकटाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या मनातील चिंता वाढत असून शासनाने तातडीने उपाययोजना राबवाव्यात, अशी मागणी सर्व स्तरांतून होत आहे. Thokhashahinews24साठी आशाताई खैरनार.